जय महाराष्ट्र. तुम्ही पाहत आहात the pillar, लोकशाहीचा चौथा स्तंभ. मंडळी, राज्यातील जनतेने स्पष्ट बहुमत दिल्यानंतर आता महायुतीकडून सरकार स्थापनेच्या हालचालींना वेग आला आहे. विद्यमान विधानसभेची मुदत ही सव्वीस नोव्हेंबरपर्यंतच आहे. तत्पूर्वी नवं सरकार स्थापन करणं हे अपेक्षित आहे. सव्वीस नोव्हेंबरपर्यंत सरकार स्थापन जर झालं नाही तर राज्यात राष्ट्रपती राजवट लागू केली जाऊ शकते. त्यामुळे महायुती सव्वीस नोव्हेंबरपर्यंत सरकार स्थापन करण्याचा प्रयत्न करेल. भारतीय जनता पार्टी ही राज्यातील सर्वात मोठा पक्ष ठरला असून राज्यपाल या पक्षाला सत्ता स्थापनेसाठी आमंत्रित करू शकतात. दरम्यान अनेक वृत्तवाहिन्यांनी सूत्रांच्या हवाल्याने बातम्या प्रसिद्ध केल्या आहेत की मुंबईतील वानखेडे स्टेडियमवर नव्या सरकारचा शपथविधी होणार आहे. तर मुख्यमंत्रीपदाची शपथ यावेळी कोण घेणार आहे ते देखील बघूयात. भाजपाने तब्बल एकशे पस्तीसहून अधिक जागा जिंकल्यामुळे भाजपाचे नेते व विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पुढील पाच वर्षासाठी राज्याचं नेतृत्व करू शकतात. मात्र देवेंद्र फडणवीस व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी असं म्हटलं आहे की आमच्या महायुतीतील सर्व पक्षाचे नेते एकत्र बसून मुख्यमंत्री पदाचा निर्णय घेतील. दरम्यान या शपथविधीनंतर देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की महाराष्ट्रातील जनतेने तसेच विदर्भासह नागपूरच्या जनतेने आम्हाला प्रचंड आशीर्वाद दिला आहे. तसेच जे लोक सांगत होते की विदर्भात आमचं पानिपत होईल, आमचं विदर्भात किंवा नागपुरात पानिपत होईल, त्याचंच त्यांचंच विदर्भासह संपूर्ण महाराष्ट्रात पानिपत झालं आहे. त्यामुळे राज्याच्या जनतेने आम्हाला भरभरून आशीर्वाद दिले आहेत. त्यामुळे मी राज्याच्या जनतेसह नागपूर व विदर्भाच्या जनतेचे, माझ्या कर्मभूमीचे आभार मानतो. यावेळी त्यांना विचारण्यात आलं की भाजपाला एकशे सदोतीस जागा मिळाल्या आहेत, त्यामुळे आता भाजपाचा नागपूरचा मुख्यमंत्री होणार का? यावर देवेंद्र फडणवीस म्हणाले की आमच्या तीनही पक्षाचे नेते एकत्र बसून चर्चा करतील आणि मुख्यमंत्रीपदाचा निर्णय घेतील. हा निकाल खरोखरच अविश्वसनीय, अभूतपूर्व असा निकाल आहे. ईश्वर व जनता जेव्हा आपल्याला काहीतरी देते तेव्हा भरभरून देते. त्यामुळे जनतेला आम्हाला त्यामुळे जनतेने आम्हाला छप्पर फाड असं मतदान केलं आहे. मी जनतेचं पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद मानतो, आभार त्यांना देतो. अशा प्रकारचं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी यावेळेस केलं आहे.